नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
आदरणीय बाळासाहेबांनी नैतिकतेची वाट दाखवली, अनेक जणांचा वाल्याचा वाल्मिकी केला. सध्या कार्यकर्त्यांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची ज्यांना बाळासाहेबांमुळे उंची मिळाली त्या वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त सांगली जिल्ह्यातील युवासेना मिरज शहर प्रमुख पहिलवान कुबेरसिंग राजपूत आणि शिवसेना मिरज शहर प्रमुख महादेव हुलवाण यांच्या अध्यक्षतेखाली गोरगरीब जनतेसाठी भोजनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेना मिरज शहर संघटक बाळासाहेब हट्टेकर, उपशहर संघटक शुभम कांबळे, काँग्रेस कमिटी सदस्य मनोज कांबळे, युवासेना उपशहर प्रमुख अब्दुल मोमीन, उपशहर प्रमुख हाजी थक्के आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी दोनशे लोकांनी या भोजनाचा लाभ घेतला. यावेळी संघटनेचे प्रमुख मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. LOKSANDESH NEWS ग्रामीण प्रतिनिधी उदय मोहिते यांचा रिपोर्ट.
शिवसेना मिरज शहर व युवासेना मिरज शहर यांच्या वतीने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज आम्ही मिरज गांधी चौक येथे गोरगरीब लोकांना श्रीखंड, चपाती व संपूर्ण भोजनाचं इथं नियोजन केलं होतं. त्यासाठी गोर व गरीब जनता या भोजनाचा लाभ घेत आहेत. यासाठी आमचे शहर प्रमुख महादेव हुलवान, काँग्रेसचे आमचे मनोजदादा कांबळे, मिरज शहर संघटक बाळासाहेब हट्टेकर, शुभम कांबळे, अब्दुल मोमीन असे आमचे सर्व पदाधिकारी व शिवसैनिक इथे उपस्थित आहेत. व सर्वांच्या अध्यक्ष सर्वांच्या नेतृत्वाखाली आनंद आनंदराव राजपूत व चंदवंत मैगुरे यांच्या सहकार्याने आज इथं आम्ही या जेवणाचा गोरगरीब जनतेसाठी नियोजन केलं.